नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुंग, सातवाहन, कुषाण व गुप्त काल यावर आधारित सर्व सर्व प्रश्न पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण महाजनपदे आणि मौर्य वंश यावर आधारित सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर पाहून घ्या. आज सर्वच्या सर्व हे जे चार वंश आहेत त्या चार वंशावरील पूर्ण टॉपिक कव्हर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाममध्ये दुसरा प्रश्न येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रश्न क्रमांक एक आहे, मौर्य साम्राज्यानंतर कोणता वंश सत्तेवर आला? मौर्य साम्राज्यानंतर शुंग वंश सत्तेवर आला. शुंग वंशाचे संस्थापक कोण होते? पुष्यमित्र शुंग. आता पुष्यमित्र शुंग यांनी हिंदू धर्माला प्रोत्साहन दिलेले आहे. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अवेलेबल केलेली आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप Join करा, तुम्हाला याची पी डी एफ मिळेल. पुढचा प्रश्न आहे, पुष्यमित्र शुंगांची राजधानी कोणती होती? पाटलीपुत्र हे पुष्यमित्र शुंगांची किंवा पुष्यवंशाची, पुष्य साम्राज्याची राजधानी होती. त्याचबरोबर मौर्य साम्राज्याची राजधानी सुद्धा पाटलीपुत्रच होती, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, शुंग वंशाची कला कोणत्या वास्तुशैलीची प्रसिद्ध आहे? शुंग वंशाची कला कोणत्या वास्तुशैलीसाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे स्तूप आणि तोरणे. पुढचा प्रश्न, सातवाहन वंशाचा संस्थापक कोण होता? सातवाहन वंशाचा संस्थापक सिमुक होता. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन वंशाची राजधानी सुरुवातीला कुठे होती? सातवाहन वंशाची राजधानी प्रतिष्ठान, त्याला आज आपण पैठण असे म्हणतो. महाराष्ट्रातला एक प्रमुख वंश म्हणून सातवाहन वंशाला ओळखले जाते. सर्वात प्रसिद्ध सातवाहन राजा कोण आहे? तर गौतमीपुत्र सातकर्णी हे सर्वात प्रसिद्ध राजा आहेत. पुढचा प्रश्न, गौतमीपुत्र सातकर्णींचा उल्लेख कोणत्या अभिलेखात आहे? याचं उत्तर आहे नाशिक येथील जो अभिलेख आहे त्या नाशिक येथील अभिलेखामध्ये गौतमीपुत्र सातकर्णी यांचा उल्लेख आढळतो. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढचा प्रश्न पाहूया आपण, सातवाहन राजांनी कोणत्या भाषेत अभिलेख लिहिले? सातवाहन राजांनी प्राकृत भाषेमध्ये अभिलेख लिहिले आहे. सातवाहन वंशाला दक्षिणात्य सातकर्णी असे का म्हणतात? कारण की त्यांच्या नावाच्या शेवटी सातकर्णी असे, त्यामुळे त्यांना दक्षिणात्य सातकर्णी असे म्हणत होते. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन वंशाने कोणत्या व्यापाराला प्रोत्साहन दिलेले आहे? तर सागरी व्यापाराला जास्त प्रोत्साहन सातवाहन वंशाच्या काळामध्ये झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सातवाहनांच्या काळात प्रमुख बंदर कोणते होते? याचं उत्तर आहे कोकणातील सुपारा आणि कोंडूर हे सातवाहन वंशामध्ये सातवाहनांच्या काळामध्ये प्रमुख बंदर जे की सागरी व्यापारासाठी वापरलं जात होतं. सातवाहन वंशातील स्त्री शक्तीचे उदाहरण कोण? याचं उत्तर आहे गौतमी बालश्री. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन वंशाचा शेवटचा शासक हा यज्ञश्री सातकर्णी हा होता.
आता कु्षाण वंशावरील प्रश्न आपण पाहूया. कु्षाण वंशाचा संस्थापक कोण होता? याचं उत्तर आहे कुजिल कडफिसेस हा कु्षाण वंशाचा संस्थापक होता. कु्षाण साम्राज्याचा सर्वात प्रसिद्ध राजा हा कनिष्क होता. आता कनिष्क यांनी जो धर्म स्वीकारलेला आहे तो बौद्ध धर्म आहे. बौद्ध धर्म हा कनिष्कांनी स्वीकारलेला आहे. कनिष्कांच्या राज्यकाळात कोणती बौद्ध सभा झाली? कनिष्कांच्या राज्यकाळामध्ये चौथी बौद्ध सभा झाली. ही बौद्ध सभा कुठे झाली हे सुद्धा तुम्हाला विचारलं तर काश्मीर या ठिकाणी चौथी बौद्ध सभा झाली. चौथी बौद्ध सभेचे अध्यक्ष कोण होते? तर वसुमित्र हे चौथ्या बौद्ध सभेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, कनिष्काने कोणती नाणी प्रचलित केली? सोन्याची नाणी ही कनिष्काने प्रचलित केलेली आहे. कनिष्काची राजधानी कोणती होती? पुरुषपूर ही कनिष्काची राजधानी होती. पेशावर त्याला आता आपण असं म्हणतो. पुढचा प्रश्न, कु्षाण साम्राज्य कोणत्या कलेसाठी प्रसिद्ध होते? गंधार कला, गांधार शैली जी आहे त्यासाठी कु्षाण साम्राज्य प्रसिद्ध होते. लक्षात ठेवा. सर्वच्या सर्व जे प्रश्न आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा प्रश्न, गंधार कलेत मूर्ती बनवण्यासाठी कोणता दगड वापरला जात असे? याचं उत्तर आहे निळसर करडा स्लेट दगड. निळसर करडा स्लेट दगड हा गंधार शैलीत मूर्ती बनवण्यासाठी वापरला जात होता. आता गुप्त वंश हा सुद्धा महत्वाचा आहे. गुप्त वंशावर एक्झाममध्ये रेल्वेची एक्झाम असो किंवा स्टाफ सिलेक्शन मार्फत घेतलेली एम टी एस आणि जी डीची एक्झाम असो, त्यामध्ये हा या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत. याचं उत्तर आहे श्रीगुप्त. गुप्त वंशाचा संस्थापक जो आहे तो श्रीगुप्त आहे. आता गुप्त साम्राज्याचा खरा संस्थापक जो आहे तो चंद्रगुप्त प्रथम आहे. पण तुम्हाला एक्झाम जर मध्ये श्रीगुप्त हा ऑप्शन असेल तर श्रीगुप्तच लिहायचा आहे. तुम्हाला दोन ऑप्शन देणार नाही, चंद्रगुप्त आणि श्रीगुप्त असं देणार नाही. चंद्रगुप्त जर ऑप्शन आला, चंद्रगुप्त प्रथम जर ऑप्शन आला तर चंद्रगुप्त प्रथम तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त प्रथमाने कोणाशी विवाह केला? याचं उत्तर आहे कुमारदेवी, लिच्छवी राजकन्या. लिच्छवीची ज्या साम्राज्य होतं त्याची राजकन्या ज्या आहेत कुमारदेवी, त्यांच्याशी चंद्रगुप्तांचा विवाह झाला. पुढचा प्रश्न, गुप्त साम्राज्याच्या सुवर्णकाळाचा राजा कोण होता? याचं उत्तर आहे चंद्रगुप्त द्वितीय. त्यालाच आपण विक्रमादित्य असं म्हणतो. चंद्रगुप्त द्वितीयाची राजधानी कोणती होती? याचं उत्तर आहे पाटलीपुत्र व उज्जैन. चंद्रगुप्त द्वितीयाने कोणत्या शकाचा पराभव केला? याचं उत्तर आहे शक. गुप्त काळातील प्रसिद्ध कवी कोण होते? कालिदास. हा सुद्धा प्रश्न एक्झाममध्ये खूपदा रिपीट झालेला आहे. कालिदासांचे सर्वात प्रसिद्ध नाटक कोणते आहे? याचं उत्तर आहे अभिज्ञान शाकुंतलम हे कालिदासांचे प्रसिद्ध नाटक आहे. हे सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची पीडीएफ हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला Join व्हा.
पुढचा प्रश्न आहे, गुप्त काळातील प्रसिद्ध गणितज्ञ कोण? उत्तर आहे आर्यभट्ट. आर्यभट्टांनी प्रसिद्ध ग्रंथ कोणता लिहिलेला आहे? आर्यभटीय हा यांचा ग्रंथ आहे. गुप्त काळातील प्रमुख वैद्य कोण? धन्वंतरी. अशा प्रकारे हे गुप्त जे साम्राज्य आहे, गुप्त काळामध्ये खूप जे जास्त प्रश्न विचारले जातात ते गुप्त काळामध्ये, कारण की यामध्ये मोठमोठे विद्वान होऊन गेलेले आहेत ज्यांचा पुरावा आहे. याच्यापूर्वी जे वंश होते त्यामध्ये सुद्धा गेलेले आहेत, पण काही अज्ञात आहेत ते आपल्याला माहीत नाही. पुढचा प्रश्न आहे, गुप्त साम्राज्याच्या काळात सोन्याच्या नाण्यांना काय म्हणतात? याचं उत्तर आहे दिनार. गुप्त साम्राज्यातील सर्वात मोठे शैक्षणिक केंद्र कोणते होते? याचं उत्तर आहे नालंदा विद्यापीठ. गुप्त काळातील प्रमुख लिपी कोणती होती? ब्राह्मी लिपी. आता पाहिलं यापूर्वी जे कुषाण काळ असेल किंवा मौर्यांचा काळ असेल, त्यामध्ये सातवाहन काळ असेल, त्यावेळेस प्राकृत ही जी आहे ती भाषा वापरली जात होती, पाली भाषा वापरली जात होती, पाली ही लिपी वापरली जात होती. आता ब्राह्मी लिपीचा इथून सुरुवात झालेली आहे. गुप्त काळातील प्रमुख धर्म कोणता होता? याचं उत्तर आहे हिंदू धर्म. गुप्त काळातील बौद्ध धर्मालाही प्रोत्साहन मिळाले का? तर होय. तुम्हाला एक्झाममध्ये असा प्रश्न विचारतील की गुप्त काळामध्ये हिंदू धर्मा सोबतच खालीलपैकी कोणत्या धर्माला प्रोत्साहन मिळाले? तिथे बौद्ध जर पर्याय असेल तर तुम्हाला बौद्ध धर्म असा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. पुढचा प्रश्न, गुप्त साम्राज्याच्या शेवटचा प्रमुख राजा कोण? गुप्त साम्राज्याच्या शेवटचा प्रमुख राजा स्कंदगुप्त. पुढचा प्रश्न आहे, स्कंदगुप्ताने कोणाचा पराभव केला? स्कंदगुप्ताने हुनचा पराभव केलेला आहे. हुन या राजाचा पराभव स्कंदगुप्ताने केला. हुन आक्रमणामुळे कोणत्या साम्राज्याचा ऱ्हास झाला? उत्तर आहे गुप्त साम्राज्याचा. गुप्त साम्राज्य कोणत्या काळासाठी प्रसिद्ध आहे? सुवर्ण काळ म्हणतात. ठीक आहे, भारताचा सुवर्ण काळ गुप्त काळाला असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, गुप्त काळातील प्रसिद्ध खगोलशास्त्र कोण? आता वराहमिहिर. पाहिलं पाहिलं मी तुम्हाला सांगितलं होतं गुप्त काळामध्ये मोस्ट ज्या मोस्ट जे विद्वान आहेत ते होऊन गेलेले आहेत, त्यांचा उल्लेख आपल्याला आढळतो आणि त्या संदर्भातच तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. वराहमिहिर हे खगोलशास्त्रज्ञ गुप्त काळात होऊन गेले. वराहमिहिरांचा प्रसिद्ध ग्रंथ कोणता आहे? बृहत्संहिता हा वराहमिहिरांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे. गुप्त काळातील वैद्यकशास्त्रज्ञ सुश्रुत सुद्धा गुप्त काळामध्ये होऊन गेले. त्यांचा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो आहे सुश्रुत संहिता. धन्वंतरी हे वैद्य, वैद्यकशास्त्रज्ञ सुश्रुत हे सुद्धा गुप्त काळामध्ये होऊन गेलेले आहेत, हे लक्षात ठेवा. शेवटचे दोन प्रश्न आपण पाहूया. गुप्त काळात सर्वात जास्त कोणत्या धातूची नाणी प्रचलित होती? उत्तर आहे सोन्याची नाणी. आता या सोन्याच्या नाण्याला काय म्हणतात ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. गुप्त काळामध्येच प्रसिद्ध चिनी प्रवासी आला होता, त्याचं नाव आहे फाह्यान. फाह्यान हा प्रवासी कोणत्या देशातून आला होता? चीन या देशातून आला होता. आता मित्रांनो, हे आपण आज पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये याच्या पुढील टॉपिकमधील पन्नास प्रश्न पाहणार आहोत. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप Join करा किंवा आपला टेलिग्राम चॅनल Join करा, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळेल. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करा.